नमस्कार. आपण आज तिथी या विषयाबद्दल चर्चा करणार आहोत. पंचांगामध्ये कोणतंही पान उघडल्यानंतर सुरुवात जी होते ती तिथी या शब्दापासून होते. धर्मशास्त्रामध्ये बहुधा सगळ्या गोष्टींची सुरुवात ही तिथीनं होते आणि तिथी कशी आहे हे बघून आपण म्हणतो की मग मंगळ, त्या तिथीनंतर वार, त्यानंतर योग, त्यानंतर करण, नक्षत्र ह्या गोष्टी ठरतात. तर बहुधा आपले सगळे सण हे तिथीवर आहेत. तिथी कुठली आहे त्याच्यानुसार ते ठरतात. बघा, रंगपंचमी हा पंचमीलाच येणार, गोकुळ अष्टमी अष्टमी दिवशी येणार. हा जर प्रकार बघितला तर तिथी हा अतिशय आवश्यक आणि समजणारा भाग. पण ह्या तिथीचं काय होतं तर महिन्यामध्ये जे दोन पंधरवाडे येतात तो पहिला पंधरा दिवसांचा भाग असतो, त्याला आपण शुक्ल पक्ष म्हणतो, आणि दुसऱ्या पंधरा दिवसाचा भाग आहे त्याला आपण कृष्ण पक्ष म्हणतो किंवा वद्य पक्ष असं म्हणतात. तर त्या दोन्ही पक्षात ज्या तिथी असतात त्या चौदा चौदा तिथी पहिल्यासारख्या असतात आणि पहिल्या पक्षाच्या शेवटी आपण जी तिथी येते त्याला पंधरा आकडा म्हणजे पौर्णिमा असं म्हणतो, आणि दुसऱ्या पंधरवाड्यामध्ये एक ते चौदा आकडा आल्यानंतर पंधरा येत नाही, तिथं तीस आकडा येतो, म्हणजे ती तिथी जी असते तिला अमावस्या असं म्हणतात. पण जसं आपलं बघा वारांचं कसं आहे, सोमवार नंतर पूर्ण मंगळवार, पूर्ण बुधवार, पूर्ण गुरुवार, पूर्ण शुक्रवार. इंग्रजी तारखांचं बघा, एक तारीख, दोन तारीख, तीन तारीख, चार तारीख, हे कसं सलग आहे, त्यात काहीही प्रॉब्लेम नाही कधी येणार. आज रात्री बारा वाजून एक मिनिटानंतर चोवीस तारीख लागली की उद्या रात्री बारा वाजून एक मिनिटानंतर पंचवीस तारीख लागते, मध्ये अरे काय प्रकार नाही. हे इतकं सोपं आहे, तसं तिथीचं नाही आहे. तिथी हा जो प्रकार आहे हा मध्येच सुरू होतो आणि मध्येच संपतो, त्यामुळं मध्ये कधी तिथी संपेल सांगता येत नाही. आणि मग त्या तिथीचे जे गोंधळ आहेत ते दोन प्रकारचे गोंधळ आपण कधी ऐकतो बघा की दोन एकादशी येतात, मग कोणती एकादशी करायची? अमावस्या आज पण आहे उद्या पण आहे, कोणती धरायची? हा अडचणीचाच भाग असतो. म्हणून आपण विचार करतो की हे एकादशी कोणती, ही खरी का ती खरी, त्यानंतर अमावस्या ही धरायची का ती धरायची, असे आपल्यासमोर प्रश्न येतात. त्यावेळेला मग आपल्याला तिथीबद्दल काहीतरी घोळ आहे हे लक्षात येतं. तर तिथी ह्या दोन प्रकारच्या असतात. एक म्हणजे सूर्योदय जो असतो आपला रोजचा, त्यानं पाहिलेली तिथी आणि सूर्योदय न पाहिलेली अशा दोन प्रकार. म्हणजे तिथीचा विचार करत असताना त्या दिवसाच्या सकाळी सूर्योदयाशी निगडीत आहे काय याच्यावरती आपल्याला हे सगळ्या गोष्टी ठरतात. म्हणजे उदाहरण बघा, उद्या अमावस्या आहे असं समजा माना, आज चतुर्दशी आहे. आज सकाळी अमावस्या दहा वाजता लागली तर ती उद्या सकाळी दहापर्यंत असायला पाहिजे, परंतु समजा त्यांनी दिलेले की आठ पंधरापर्यंत आहे असं मानलं. याचा अर्थ असं उद्या सकाळची तिथी जी आहे म्हणजे सूर्योदय तो अमावस्यांना पाहिलाय, पण आजचा पाहिलाय काय नाही. प्रत्यक्षामध्ये कसं आहे, आज सकाळी दहा वाजल्यापासून संध्याकाळी दहापर्यंत उद्या सकाळपर्यंत जर बघितलं तर ह्या अमावस्या तिथीनं हे बारा तास अधिक ते सहा तास एक अठरा तास खाल्लेले आहेत. आणि उद्या सकाळी समजा सहा वाजून दहा पंधरा मिनिटांनी काहीतरी सूर्योदय असेल तर तिथून साडेआठपर्यंत म्हणजे दोनच तास अमावस्याने खाल्ले. म्हणजे आज पूर्ण संपूर्ण त्यामध्ये नव्वद टक्के भाग आज आहे, पण उद्याचा भाग जर अमावस्येचा बघितला तर दहा टक्केचा आहे फक्त. तरीसुद्धा सूर्योदयानं पाहिलेली अमावस्या म्हणून उद्याची अमावस्या ही खरी मानली जाते किंवा योग्य आहे अशी मानली जाते. आजची अमावस्या एवढी मोठी असून त्याचा उपयोग नाही असं मानलं जातं. म्हणजे तिथी विचारात घेताना सूर्योदयानं पाहिलेली आहे काय या शब्दाशी निगडीत असते. आता आपण बघूयात. हे मी एक पान दाखवलंय, त्यामध्ये तिथीचे दोन भाग होतात. म्हणजे काय, एक म्हणजे तिथीमध्ये पहिला भाग येतो क्षय म्हणजे काय आणि दोन म्हणजे वृद्धी म्हणजे काय. म्हणजे दोन भाग असतात. आजचा सूर्योदय आणि उद्याचा सूर्योदय ह्या दोन्हीच्या मध्ये एक तिथी येऊ शकते. म्हणजे आजचा सूर्योदय सकाळी सहा वाजून दहा मिनिटांनी आहे आणि उद्या सकाळचा सूर्योदय दहा वाजून अकरा मिनिटांनी आहे असं मांडलं आपण. तर आजची तिथी जर समजा सात वाजता सुरू झाली आणि ती उद्या पहाटे पाचलाच संपली, तर आजचा पण सूर्योदय बघितला नाही, त्यानंतर सुरू झाली आणि उद्याचा सूर्योदय होण्याच्या आत ती संपली असं असेल तर त्याला आपण काय म्हणतो, ह्या तिथीचा क्षय आणि वृद्धी. काही वेळेला उलटं होतं, एखादी तिथी असते ती आज सकाळी पहाटे पाचला सुरू होते, सहा दहाचा सूर्योदय बघते आणि उद्या सकाळचा सूर्योदय संपल्यानंतर सुद्धा ती सुरू असते, म्हणजे दोन सूर्योदय बघते, असे गोंधळ असतात. मग एकाला आपण वृद्धी आणि एकाला क्षय असे म्हणतो. शेवटी पंचांगात दोन्ही तिथी ह्या क्षय आणि वृद्धी ह्या अनिष्ट मानलेल्या आहेत. तो तो भाग त्या त्या वेळचा विचार करायचा, रास नक्षत्र आणि याच्याशी संबंधित आहे. आता आपण या प्रकारामध्ये मी काय लिहिलंय आणि काय बघायचं आहे ह्याचा अभ्यास करूया. तिथीबद्दलची माहिती, क्षयवृद्धी म्हणजे काय समजून घेण्याचा भाग आहे. संदर्भ दाते पंचांग पंचवीस सव्वीस, म्हणजे हे दोन हजार पंचवीस दोन हजार सव्वीसचं दाते पंचांग आहे. ह्या पंचांगामधलं मी हे पान नंबर चौसष्ट काढलंय का, तर मला तिथं क्षयतिथी याचा अभ्यास करायचा आहे. आता क्षयतिथी अभ्यास करताना पान जर तुम्ही हे चौसष्ट काढलं तर मी जे काय म्हणतोय ते तुम्हाला लक्षात येईल. म्हणजे काय बघा, त्या पंचांगावर तुम्हाला असं लक्षात येईल की पहिल्या सुरुवातीला पान नंबर चौसष्टवर तिथी दिलेली आहे, त्यानंतर वा म्हणजे वार आणि त्यानंतर कलाक मिनिटे आणि त्यानंतर मी दिनांक लिहिले, पण दिनांक हा शब्द इथे येणार नाही. तिथून पुढे नक्षत्र अंक तंक सगळं संपल्यानंतर डार्क अक्षरामध्ये दिनांक आणि ते इंग्लिशमध्ये असतात सगळे, त्यामुळे आपल्याला ते बघायला लागतील. ते ती तुम्हाला बघायसाठी मुद्दा मी लिहिलेले आहेत, त्याचा संबंध इथे काही नाही आहे. ह्या अठ्ठावीस तारखेला अष्टमी ही तिथी होती, त्या दिवशी रविवार होता. आता इथं कलाक मिनिटे म्हटलं, ही अष्टमी तिथी रविवारी बारा झिरो झिरो म्हणजे दुपारी बारा वाजून शून्य शून्य मिनिटांनी ही तिथी संपली. हे सगळे आकडे संपायचे आहेत. म्हणजे नवमी ही रविवारी सकाळी बारा वाजून एक मिनिटांनी सुरू झाली. अठ्ठावीस तारखेला बारा वाजून एक मिनिटांनी नवमी सुरू झाली. मग सकाळी बारा वाजून एक मिनिटानं नवमी सुरू झाली तर ती सोमवारी सकाळी दहा वाजून तेरा मिनिटापर्यंत होती. एकोणतीस तारखेला सोमवारी सकाळी दहा वाजून तेरा मिनिटापर्यंत होती. त्यानंतर दहा वाजून चौदा मिनिटांनी सोमवारी दशमी ही तिथी सुरू झाली. दशमी ही तिथी सुरू झाली. आता ही दशमी सुरू झाली ही मंगळवारी सकाळी सात वाजून बावन्न मिनिटापर्यंत आहे. आपण जर सूर्योदय बघितला तर तो काहीतरी सहा पाच सहा दहा असा काहीतरी किंवा असणार, मी बघितला नाही, कारण याचं सांगतो सात बावन्न म्हणजे पावणे आठच्या पुढंपर्यंत सूर्योदय काय थांबत नाही, तो एवढ्या उशिरा होणार नाही, तसं का नाही, सूर्योदय होऊन गेलेला आहे शंभर टक्के. मग आता इथं मी बघणार आहे की हे दहा अकरा प्रकरण काय आहे. म्हणजे दशमी मंगळवारी सकाळी सात वाजून बावन्न मिनिटापर्यंत होती आणि सात वाजून त्रेपन्न मिनिटानंतर एकादशी ही तिथी सुरू झाली. परंतु ही तिथी आज सूर्योदयानंतर सुरू झालेली आहे आणि ती उद्या बुधवारी म्हणजे मंगळवारी रात्री एकोणतीस झिरो एक म्हटलंय, म्हणजे तीस तारखेला ही जर समजा तिथी सकाळी सात वाजून त्रेपन्न मिनिटांनी सुरू झाली आणि एकोणतीस म्हणजे पहाटे पाच वाजून एक मिनिटांनी संपली. पहाटे पाचला उजाडत नाही, सहाच्या आसपास किंवा त्यानंतर, म्हणजे आज ही सूर्योदयानंतर सुरू झाली आणि उद्या सूर्योदय व्हायच्या आत ती तिथी संपली. म्हणजे ह्या तिथीनं दशमी या तिथीनं आजचाही सूर्योदय पाहिला नाही आणि उद्याचाही पाहिला नाही असं जेव्हा दिसतं तेव्हा त्याला क्षयतिथी असं म्हणतात.
या तिथीचा क्षय झाला. मग त्या दिवशी तुम्हाला हे आठ नऊ देताना दहा आणि अकरा असं जोड दिलं जातं, एकाच जातात. दशमीयुक्त एकादशी असं म्हणतात त्याला. हे एकत्र दिलं, पण हा मंगळवाराचा आहे. मग ह्याच्या पुढं ते तिथली ह्याच्या पुढची म्हणजे एकादशी जी आहे ती पाच वाजून एक मिनिटानंतर संपली, पाच वाजून दोन मिनिटानंतर द्वादशी सुरू झाली. हा भाग हा जरी भाग बघितला तर हा सूर्योदयानंतर अमकं तमकं सुरू होईल. सोडा, आपल्याला क्षय तिथी म्हणजे काय लक्षात आलं की जी तिथी आजचा सूर्योदय पाहिलेला नाही आणि सुरू झाली, म्हणजे सूर्योदयानंतर सुरू झाली आणि उद्या सकाळचा सूर्योदय होण्याच्या पूर्वी ती तिथी संपली असं जेव्हा दिसतं तेव्हा तिला क्षय तिथी असं म्हणतात. तिथीचा क्षय झाला. आता हेच प्रकरण आपल्याला वृद्धी तिथी म्हणजे काय बघायला मिळेल. मग त्यासाठी तुम्हाला काय करायला पाहिजे, त्याच दाते पंचांग दोन हजार पंचवीस सव्वीस मध्ये तुम्हाला पान नंबर बावन्न काढावा लागेल. बघा, पान नंबर बावन्न काढा आणि त्यामध्ये काय दिलंय आपण त्याचा विचार करू. पान नंबर बावन्न वर तिथी, वार, कलाक, मिनिटे आणि हा दिनांक हा तिकडचा आहे, तिकडचा कोपऱ्यात दिनांक म्हणजे हे सगळं दिलंय तुम्हाला. हे अठ्ठावीस ते एकतीसच्या दरम्यान दाखवले मी आणि ही तिथी आहे तेवीस ते सव्वीस अशी लिहिलेली आहे. म्हणजे ज्या पानावर हे असेल त्याच्या वरच्या बाजूला हे किंवा दुसऱ्या पानावर तुम्हाला मिळेल. म्हणजे आता इथं पण एक गोष्ट क्लिअर आहे, हे अठ्ठावीस, एकोणतीस, तीस, एकतीस तारीख ज्या महिन्याची आहे त्या महिन्यातलं हे नाही आहे, कारण हे पान आहे चौसष्ट नंबर आणि हे पान आहे बावन्न नंबर. म्हणजे समजा हे डिसेंबर असेल तर हे कुठं ऑगस्ट असेल, आपण त्या विचार करायचा नाही. पान नंबर बावन्न काढा आणि पहा. आता इथं द्वितीया ही मंगळवारी अठ्ठावीस बावन्न पर्यंत दिली आहे, अठ्ठावीस बावन्न. आता अठ्ठावीस बावन्न म्हणजे काय बघा, चोवीस म्हणजे रात्रीचे बारा आणि चार म्हणजे अठ्ठावीस, म्हणजे पहाटे बघा चार वाजून बावन्न मिनिटापर्यंत द्वितीया होती, म्हणजे चार वाजून त्रेपन्न मिनिटानंतर तृतीया सुरू झाली. आता ही तृतीया जी सुरू झालेली आहे ती तृतीया बुधवारी अहोरात्र म्हटले. अहोरात्र म्हणजे सूर्योदय संपला तरी ती चालू होती, आम्ही ती बघणार नाही. सूर्योदय संपला तरी ती सुरू होती, म्हणजे ह्या तृतीया तिथीनं हा बुधवारचा सूर्योदय होण्यापूर्वी सुरुवात झाली आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे हे चोवीस पंचवीस तारखेला सकाळी सात वाजून सात मिनिटापर्यंत आहे. म्हणजे गुरुवारचा सकाळी सूर्योदय बघितला आणि पुढे गेली, म्हणजे ती त्याच्याही पुढे गेलेली होती. म्हणजे आपल्या लक्षात येईल की बुधवारचा सकाळचा सूर्योदय होण्यापूर्वी ती सुरू झाली आणि बुधवारी म्हणजे गुरुवारी सकाळी सूर्योदय झाल्यानंतर देखील ती चालू होती सात वाजून सात मिनिटापर्यंत. म्हणजे ह्या तिथीनं बुधवारचाही सूर्योदय बघितला आणि गुरुवारचाही सूर्योदय बघितला, त्यामुळे दोन्हीकडे तीन आणि तीन आकडाला तृतीया तृतीया, दोन्ही काय आहे तृतीया तृतीया. त्यामुळे जी तिथी दोन सूर्योदय बघते तिला आपण म्हणतो वृद्धी तिथी, आणि जी तिथी एकही सूर्योदय पाहत नाही हा सूर्योदय झाल्यानंतर सुरू होते आणि उद्याचा सूर्योदय होण्याच्या पूर्वी संपते, तिला आपण क्षयतिथी असं म्हणतो. ह्या दोन्ही गोष्टी ज्या आहेत त्या समजून घ्यायला पाहिजेत. क्षयतिथी म्हणजे काय आणि वृद्धितिथी म्हणजे काय ह्या कळल्या की आपल्याला तिथी ह्याच्यामधला भाग लक्षात येईल की दोन प्रकारचा भाग आहे, क्षय म्हणजे काय आणि वृद्धी म्हणजे काय. क्षय म्हणजे एखादी गोष्ट जी आहे ती संपणे किंवा लवकर संपणे, आणि वृद्धी म्हणजे दोन सूर्याच्या पुढं वाढ असणे, हा प्रकार. ह्या प्रकाराचा आपल्या आपण अभ्यास करा आणि मग लक्षात येईल की आपल्याला हे सारखं दिसेल. जसं आपण तिथीबाबत बघितलं तीच परिस्थिती तुम्हाला क्षय आणि वृद्धी हा प्रकार नक्षत्राबाबतीत बघायला मिळेल, योगाबाबतीत बघायला मिळेल, करणांच्या बाबतीत बघायला मिळायची शक्यता नाही, कारण करण जे आहे ते एवढं मोठं नसतं. पण नक्षत्राबाबतीत तुम्हाला शंभर टक्के, कारण नक्षत्र जे आहे ते चोवीस तासाचं असतं, तसे तिथी चोवीस तासाची असते. नक्षत्राबाबतीत बघायला मिळेल. योग आणि करण ह्या बाबतीत बघायला मिळण्याची शक्यता नाही. का तर योग आणि करण यांचा सूर्योदयाशी संबंध नाही. योग म्हणजे काय तर तिथीचे दोन भाग असल्यामुळं एका तिथीमध्ये दोन भाग होणार, मग त्यामुळे त्या तिथीचा क्षय. पण हे सगळे प्रकार तुम्हाला फक्त नक्षत्राबाबतीत बघायला मिळतील. नक्षत्रात सुद्धा कुठेतरी असं दहा दहाच्या ऐवजी दोन नक्षत्र, एकच नक्षत्र दोन जागी लिहिलंय, कृतिका बरं का, अश्विनी भरणी दोन वेळा कृतिका आणि मग रोहिणी असं येऊ शकतं. असं आलं तर तसं, किंवा काही वेळेला उलटं होतं. उलटं होतं म्हणजे काय बघा, मूळ नक्षत्र, त्यानंतर पूर्वाषाढा, त्यानंतर उत्तराषाढा नक्षत्रच नसतं आणि त्यानंतर त्याच्या पुढचं नक्षत्र दाखवलं, मग नक्षत्र गायब कुठं झालं तर त्या नक्षत्राचा क्षय झाला. आणि दोन नक्षत्र एकाच खाली एका लिहिली असतील तर त्याची वृद्धी झाली. याप्रमाणे आपण नक्षत्र बघत असतो. प्रयत्न करा, शिका, छान हे करा आणि समजलं तर तुम्हाला समजलं असेल तर अजून ज्याला समजलं नाही त्याला समजावण्यासाठी आपण प्रयत्न करा, व्हिडिओ द्या. तुम्हाला आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि काही शंका असली तर कमेंटमध्ये मला आपण लिहू शकता. आभारी आहे.